जयसिंग महाराज उद्यान परिसरात घाणीचे साम्राज्य, जयसिंगपूर नगरपालिकेचे दुर्लक्ष. जयसिंगपूर नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे अगोदरच जयसिंग महाराज उद्यान तळीरामांचा अड्डा बनलाय. त्यातच आता उद्यान परिसरही घाणीच्या विळख्यात सापडल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. उद्यान परिसरात असणाऱ्या व्यापाऱ्यांचा कचरा पेलणारी कुंडी गेल्या आठ दिवसांपासून तुडुंब भरली आहे. पडणाऱ्या पावसामुळे यातील कचरा सडला असून येथे दुर्गंधी सुटली आहे. याचा नाहक त्रास उद्यानात येणाऱ्या नागरिकांना आणि येथे असणाऱ्या बालरुग्णालयातील बालरुग्णांना, व्यापाऱ्यांना सहन करावा लागत आहे. महाराष्ट्रातील नगरपालिकांमध्ये कचरा उठाव करण्यात अपयशी ठरलेली नगरपालिका म्हणून जयसिंगपूर नगरपालिका नावारूपास येत आहे. एकीकडे शहरात साठणारा कचरा टाकायला पालिकेकडे जागा नाही, त्यामुळे कचरा तसाच साचून राहिला आहे. दिवसेंदिवस त्यात भर पडत असून जयसिंग महाराज उद्यान परिसरही आता घाणीच्या साम्राज्यात सापडला आहे. आपण पाहत असलेली ही उद्यानालगतची कचरा कुंडी गेल्या आठ दिवसांपासून भरली आहे. संततधार पावसामुळे येथील व्यापाऱ्यांनी टाकलेला कचरा कुजला असून जवळच असणाऱ्या बालरुग्णांना याचा त्रास होत आहे. नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने यांनी लहान मुलांचा विचार करून त्यांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी निदान उद्यानातला उद्यानालगतचा बोळ रस्ता तरी लवकरात लवकर साफ करावा. मुख्याधिकारी राजेंद्र तेली यांनी कागदी घोडे नाचवण्यापेक्षा शहरातील परिस्थिती पाहावी असा संताप व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWS साठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.